सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला Nashik दौऱ्यावर येत असून त्यांच्या हस्ते गोदामाईची आरती करण्याच्या हालचालींना देखील वेग आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बारा जानेवारीला राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्तानं Nashik दौऱ्यावर येणार असून त्या दृष्टीने प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आयोजित करण्यात येत असलेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. हा कार्यक्रम Nashik च्या तपोवनातील साधुग्राम या मैदानावर होणार असून त्या दृष्टीनं जय्यत तयारी देखील सुरू आहे. गोदा आरतीसाठी प्रशासनानं स्वतंत्र समिती स्थापन केली आहे, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गोदा आरती करणार अशी माहिती सध्या समोर येते आहे. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह राज्यातील भाजपचे दिग्गज नेते देखील Nashik मध्ये हजेरी लावणार आहे. त्या दृष्टीनं चोख नियोजन करण्यात आलं असून व कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात येणार असून काळाराम मंदिर संस्थानच्या वतीने मोदींना दर्शन घेण्यासाठी पत्र देखील पाठवलंय. गोदामाईच्या आरतीसाठी रोहित संघाला पर्यटन विकास महामंडळाकडून दोन ते अडीच किलोंचे मोठे ताट, घटांसह पूजेचं सर्व साहित्य दिलं जाणार आहे. या निमित्तानं Nashik चे ब्रँडिंग होण्यासाठी गोदामाईच्या आरतीची संकल्पना पुढे आली आहे. गोदावरी संदर्भात नियोजनासाठी पुरोहित संघाच्या माध्यमातून बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत या संपूर्ण आरतीचे स्वरूप देखील ठरवले जाणार असून विविध विषयांवर या ठिकाणी चर्चा होणार आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी युवकांच्या प्रश्नांवर सरकारला घेरलं असताना या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Nashik मध्ये या युवा महोत्सवाच्या निमित्तानं काय बोलणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नरेंद्र मोदी यांचा Nashik मधील हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा देखील राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातोय. यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बारा जानेवारीला Nashik दौऱ्यावर येणार असून सध्या प्रशासकीय यंत्रणा देखील अनेक ठिकाणी सज्ज झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देखील मोदींचं जोरदार स्वागत देखील या ठिकाणी करण्यात येणार असून Nashik या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देखील नरेंद्र मोदींच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात येणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बुडके पाटील, Nashik.